नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. Bharatsatta LIVE आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहे, लातूर जिल्ह्याच्या विषयांसंदर्भात काम करत असतं. आज एक असाच महत्त्वाचा विषय जो लातूर जिल्हा, लातूर परिसरासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, त्या विषयावर आम्ही अपडेट घेण्यासाठी या लाईव्हच्या माध्यमातून अपडेट घेत आहोत. मी सध्या आहे लातूरचा जो पाणीपुरवठा जिथून होतो, लातूर शहर असेल किंवा लातूर MIDC आहे असेल, या ठिकाणी जिथून पाणीपुरवठा होतो त्या धनेगाव डॅमवरती, मांजरा प्रकल्पावरती मी सध्या आहे. माझ्या मागं तुम्ही बोर्ड पाहू शकता. हा प्रकल्प लातूर, धाराशिव, बीड या तीन जिल्ह्यातील साधारण 172 गावांना हा पाणीपुरवठा या प्रकल्पाहून केला जातो. साधारण 1982मध्ये या प्रकल्पाची सुरुवात झाली होती आणि या प्रकल्पामुळे, या डॅममुळे या भागात मोठ्या प्रमाणात क्रांती झाली असं म्हणायला हरकत नाही. हे जे धरण जिथं बांधलं गेलेलं आहे हा सगळा दुष्काळी भाग मानला जातो. त्यामुळं या भागामध्ये या धरणाची निर्मिती करण्यात आली आणि या धरणाच्या निर्मितीमुळे मी सांगितलेल्या तीन जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल, हा सुटलेला आहे. मोठ्या प्रमाणात लोकांना त्याचा आधार मिळालेला आहे. जेव्हापासून हे धरण भरलं तेव्हापासून साधारण 15 वेळेस हे धरण पूर्णपणे भरलेलं आहे या मागच्या 49 वर्षामध्ये. रिसेंटली बघायला गेलं तर 2022मध्ये साधारण हे धरण 90 व 95-99% आसपास भरल्याची माहिती त्यांच्या आर्काईव्हमध्ये वगैरे उपलब्ध आहे. तुम्ही गुगलवरती पाहू शकता. दुष्काळाच्या काळामध्ये पण जसं की लातूरचा उल्लेख होतो, लातूरला एका काळात 2016च्या दरम्यान ट्रेननं पाणी आले होते. त्यावेळेस हे धरण पूर्णपणे कोरडं पडल्यामुळं लातूरला दुष्काळ पडला होता, हे सगळं आपण जाणतोच. ह्या धरणाचं वैशिष्ट्य असं आहे, ह्या धरण बीड जिल्ह्यात बेस आहे. कळंब, नेकनूर या साईडमध्ये पाऊस पडला तर हे धरणाचं पाणी भरतं आणि ह्याचा पाणी पुरवठा ह्या 172 गावांमध्ये होत असतो. मागच्या आठवड्याभरापासून राज्यभरात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. आमच्या भागात पण मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. कालचा जो पाऊस होता अतिशय जोरदार स्वरूपाचा तो पाऊस झालेला आहे. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात अनेक धरणांना पाणी आलेलं आहे. छोटे मोठे जे प्रकल्प आहेत ते भरलेले आहेत. नेमकं सध्या लातूरला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणं जो हा मांजरा डॅम मी म्हणून सांगितलं, त्याची अपडेट काय हे बघण्यासाठी आम्ही थेट इथं आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या भाग हा सगळा धरणाचा परिसर आहे. पाणी पाहू शकता. अद्याप पाण्याचा जो विसर्ग आहे या भागामध्ये, खालच्या भागामध्ये धरणाच्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. जिथून पाण्याचा विसर्ग होतो त्या भागामध्ये अजून म्हणावं तितका पाऊस पडलेला नाही आहे. मोठ्या प्रमाणात तिथं पाऊस पडला नाही. या धरणाची एकूण साठवण क्षमता जी आहे 8 TMC अशी साठवण क्षमता आहे. मी सांगितल्याप्रमाणे जेव्हापासून हे धरण बनवण्यात आलं तेव्हापासून 15 वेळेस हे धरण भरलेलं आहे. हे जे लाईव्ह फुटेज आपण बघू शकता, सध्या ह्या धरणाची ही परिस्थिती आहे. आणि हे धरण जर भरलं किंवा चांगल्या प्रमाणात भरलं तर उन्हाळा असेल, किंवा जो दुष्काळी जो टाईम असेल त्या टाईममध्ये हे धरण लातूरकरांसाठी आणि याच्यावर डिपेंड असणाऱ्या लोकांसाठी संजीवनीचं काम करतं, मोठ्या प्रमाणात त्यांचा आधार होण्याचं काम करतं. 2016मध्ये ज्यावेळेस आमच्याकडं दुष्काळ पडला होता लातूरमध्ये, त्यावेळेस या धरणाचा पूर्णपणे कोरडा पडला होता. त्यामुळेच आम्हाला लातूर जिल्ह्याला किंवा लातूर शहराला ट्रेननं वगैरे पाणी द्यावं लागलं. या पाण्यावर लातूर शहर, लातूर MIDC, Ambajogai, Dharur, Kaij, Kalamb, बीडमधला काही भाग, धाराशिव जिल्ह्यातला काही भाग, या सगळ्या गावांना पिण्याचा पाण्याचा पुरवठा होतो. मी सांगितल्याप्रमाणे 172 गाव या धरणावर डिपेंड आहेत आणि सध्या या धरणाचा आपण पूर्ण पाण्याचा फ्लो पाहू शकतात. या धरणामुळे साधारण 18,000 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र ओलिताखाली आल्याचे आकडे सांगत असतात. यासोबतच 172 गावांच्या पिण्याच्या पाण्याची तहान हे धरण भागवत असतं. सध्या आपण पाहू शकता हा अपडेट, सध्या पाण्याची पातळी कुठपर्यंत आहे. जूनमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा इशारा हवामान खात्याकडनं दिलेला आहे. राज्यभरात सरासरी किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाऊस होईल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. जूनच्या सुरुवातीला म्हणजे आता आपण मेच्या मिडमध्ये आहे, काही प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे. हवामान खात्याचा जो इशारा देण्यात आलेला आहे की जूनमध्ये सरासरी किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस होणार आहे, तसं जर झालं तर हे धरण यावेळी पूर्णपणे 100% भरण्याची शक्यता आहे. असं झाल्यास मोठ्या प्रमाणात या भागातील रब्बीची जी पिकं आहेत त्यांना पण लाभ होईल. लातूरसारखा जे औद्योगिक शहर आहे त्याला पण त्याचा लाभ होईल. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पण मोठ्या प्रमाणात सुटणार आहे. अजून अपडेट आपण याच्याविषयी नंतर देणारच आहोत. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त करू शकता. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.